नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर एक प्रश्न आहे. हा प्रश्न किंवा अशा प्रकारचा जो प्रश्न आहे मुलांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या पेपरसाठी विचारला जातो. तर प्रश्न असा आहे, एका प्राणी संग्रहालयात मोर व हरणे यांची संख्या पन्नास आहे व त्यांच्या पायांची संख्या एकशे चौवेचाळीस आहे, तर मोरांची संख्या किती असेल? एकतर तुम्हाला मोरांची संख्या विचारतील, नाहीतर हरणाची संख्या विचारतील. कोणतीही संख्या आपण काढू शकतो मुलांनो. तर पहा मुलांनो, यासाठी एक शॉर्ट ट्रिक आपल्याला उदाहरण सोडवायचंय, नाहीतर हे उदाहरण आपल्याला मग समीकरणानं सोडावं लागतं. पण याची ट्रिक अशी आहे मुलांनो, तर काय करायचं, अगोदर जी एकूण संख्या दिली आहे मुलांनो ती आपल्याला घ्यायची. आता आपल्याला संख्या कोणाची काढायची मुलांनो, मोराची संख्या काढायची. मग त्या ठिकाणी जे दोन तुम्हाला दिलेले आहेत मोर आणि हरणे, तर काय करायचं, ज्याची संख्या काढायची मुलांनो त्याच्या व्यतिरिक्त जे दुसरं तुम्हाला प्राणी दिलेला आहे, समजा हरण दिलंय, तर एका हरणाला किती पाय असतात मुलांनो, चार पाय असतात. तर काय करायचं, जी त्यांची एकूण संख्या आहे त्या एकूण संख्येला आपल्याला हरणाच्या पायाने गुणायचं. मग हरणाचे एका हरणाचे पाय किती असतात, चार असतात. म्हणून पन्नास गुणिले चार केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला किती मिळेल मुलांनो, दोनशे मिळेल. मग हे जे आलेले उत्तर आहे ते जर एकूण पायाच्या संख्येपेक्षा मोठा असेल तर त्याच्यातून तुम्हाला एकूण पाय काय करायचे, मायनस करायचे. म्हणजे दोनशे मधून आपण जर एकशे चौवेचाळीस वजा केलं मुलांनो तर त्या ठिकाणी मला मिळेल किती, छप्पन्न मिळेल. मग हे जे उत्तर आहे ह्या उत्तराला काय करायचं मुलांनो, आता आपल्याला दोन ने भागायचंय. तर पहा मुलांनो, छप्पन भागिले दोन केलं तर आपल्याला किती मिळेल, अठ्ठावीस मिळेल. आणि हे जे उत्तर आहे ते आपली मोरांची संख्या असेल मुलांनो. काय असेल, मोरांची संख्या. अशा प्रकारे ही मोरांची संख्या निघेल. जर आपल्याला हरणांची संख्या विचारली तर काय करायचं मुलांनो, पहा तर काय करायचं, एकूण संख्या घ्यायची आहे त्यांच्या अगोदर. त्याला काय करायचंय, आता हरण विचारलंय तर त्याच्या अपोजिट कोण आहे, मोर. मग मोरांच्या जे पाय असतात एका मोराचे, याने याला गुणायचं. एका मोराला दोन पाय असतात म्हणून पन्नास दोन किती झाले मुलांनो, शंभर. मग आता हे जे आलेली संख्या आहे ती एकूण पायापेक्षा कमी आहे म्हणून मग एकशे चौवेचाळीस मधून शंभर काय करायचे आपल्याला, मायनस करायचे. तर एकशे चौवेचाळीस मधून शंभर गेले किती उरले मुलांनो, चौवेचाळीस. यांची जी वजाबाकी आहे तिला काय करायचं, नेहमी दोन ने भागायचंय. तर चौवेचाळीसचे नेहमी किती होतं मुलांनो, बावीस. म्हणजे याचा अर्थ हरणांची संख्या त्या ठिकाणी किती आहे, बावीस. अशा प्रकारे आपण कोणतीही जरी संख्या विचारली तर या शॉर्ट ट्रिकने काढू शकतो. धन्यवाद.